महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांस विनम्र अभिवादन करतो. तसेच उपस्थित आदरणीय मंच तसेच माझ्या भगिनी व जमलेल्या तमाम माझ्या बंधू आणि भगिनी, महत्त्वाचं म्हणजे मी सरकारी नोकर हे आधीच होतो, म्हणजे मी आरोग्य विभागात या आधी कार्यरत होतो आणि माझा एम पी एस सीचा प्रवास हा तसा प्रदीर्घ काळाचा आहे. म्हणजे मी दोन हजार सोळापासून मी एम पी एस सीची प्रिपरेशन करत होतो. जवळजवळ बावीस वेळा मी मेन्स, दोन वेळा इंटरव्ह्यू आणि बाकीच्या जे काही आहे म्हणजे ज्या क्षेत्रासाठी लागतंय बाकीच्या एक्झाम सरळ सेवा, तर त्यामध्ये मी थोडा अर्धा मार्क्स, एक्स मार्क्स वगैरे मी जात होतो. पण याआधी मी एक आरोग्य विभागामध्ये स्वतः कार्यरत होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही आहे स्पर्धा परीक्षा क्षेत्र एक थोडं वास्ट क्षेत्र आहे. दरवर्षी जागा कमी येतात, जास्त येतात आणि खूप सारे काही पॉलिसीज असो गव्हर्नमेंटच्या या बाकीच्या असो, त्या अप्स अँड डाऊन्स आपल्याला फेस करावं लागतं विद्यार्थी लोकांना. तर महत्त्वाचं ह्या क्षेत्रामध्ये कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची राहतं. अभ्यास करताना समस्या येतात आपल्या लोकांना, त्या समस्येवर आपल्याला मात करणं खूप गरजेचं राहतं. आणि महत्त्वाचं तुम्ही विनर अकॅडमीमध्ये धीरज सरच्या माध्यमात, धीरज सरच्या मार्गदर्शनात तुम्ही सर्वजण तयारी करतात. महत्त्वाचं धीरज सर आणि मी, आम्ही दोघं एक मित्र होतो. म्हणजे आम्ही दोन हजार सोळा सतरा आम्ही सोबत अभ्यास केला आहे, सरांनी, मी, त्यानंतर मयूर सरांनी. आणि ज्यावेळेस सरांनी सुरुवात केली होती त्यावेळेस मी सुद्धा सरांसोबत होतो आणि सरांचं पोटेन्शियल मला माहीत होतं की ते खूप चांगल्या प्रकारे पोरांना पटवून सांगू शकतात, पोरांचं करिअर घडवू शकतात. आणि महाराष्ट्रामध्ये खूप कमी लोक आहे असे की जे मार्गदर्शन व्यवस्थित करून पोरांचं भविष्य उज्ज्वल करतात, तर त्यातले एक धीरज सर आहे. आणि मी सांगितलं आहे की तुम्हाला एक कन्सिस्टन्सी महत्त्वाचं आहे. तर मी पण एक नऊ वर्षापासून अशी अभ्यासाची तयारी करत होतो. खूप सारे यश अपयश, म्हणजे प्रिलिम्स निघाली की असं वाटायचं की चला आता मेन्स आहे आपल्यासाठी, खूप चांगला एक क्लास वनचं मेन्स आहे, क्लास टूचं मेन्स आहे, तर एक खूप चांगलं एक ऑपॉर्च्युनिटी आपल्याजवळ आहे. तर त्या जोशनी सोळा सतरा तास जवळजवळ वेळ घालवायचो अभ्यासामध्ये, सगळ्या गोष्टी सोडून. पण शेवटी मी बोललो आहे की थोड्या तुटपुंज्या जागा राहतात कमी कमी, आणि ते थोडं आपलं जे यश आहे जे मेन्सचं, आपलं प्रिलिमचं, ते मेन्समध्ये थोड्या थोड्या एक दोन मार्कांना आपलं ते अपयशामध्ये रूपांतर होतं. तर हा वेळ प्रत्येकाला तुम्हाला लागेल. फिजिकलमध्ये तुम्ही टॉप करसाल तर तुम्ही पेपरमध्ये कमी राहसाल, तुम्ही पेपरमध्ये टॉप करसाल तर तुम्ही फिजिकलमध्ये कमी राहसाल. पण ठीक आहे, जो काही तुमचा वेळ आहे तो वेळ तुम्ही प्रॉपर युटिलाइज करून तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये ठेवा. तुमचं काही जे काही आहे बाकीची दुनिया ते थोडी दुसरं प्रायोरिटीमध्ये ठेवा आणि पहिला अभ्यास हे प्रायोरिटी आहे हेच ठेवा. बस, मी माझ्या ह्या मनोगतामध्ये एवढंच बोलत आणि धीरज सरांनी मला इथं बोलावलं त्यासाठी मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुम्ही सुद्धा लवकरात लवकर यशस्वी व्हा असं प्रार्थना करतो. Thank you.
Thank you sir.